व्यवस्थापन करण्यासाठी ही कंपोस्ट बास्केट आपण इथं आणलेली आहे आणि त्यामध्ये कोकोपीटचा 2 इंचाचा थर लावायचा आहे, टाकायचा आहे आणि त्यामध्ये सर्व हे ओला कचरा कात्रीने कापून सण टाकायचं आहे आणि असं पसरून द्यायचं आहे. त्यामध्ये आणि त्यामध्ये सुकलेली पानं चुरा करून टाकायची आहे आणि त्यामध्ये पाव चम्मच हळद टाकायची आहे. आणि हे याच्यासाठी खूप आवश्यक आपल्याला कल्चर पावडर टाकायचं आहे, ते 1 चम्मच टाकायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून चाळून घ्यायचं खाली. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, पाणी शिंपडायचं आणि थोडं चाळून घ्यायचं. ही प्रोसिजर आपल्याला सर्व कचरा 2 महिने, ही प्रोसिजर आपल्याला 2 महिने करायची आहे. त्यामध्ये रोज 1 चम्मच कल्चर पावडर टाकायचं आहे आणि थोडं पाणी शिंपडायचं आहे. तर हे कंपोस्ट खत आपल्याला दिसत आहे, ते 2 दिवस उन्हात सुकवायचं आहे आणि ते 2 दिवस उन्हात सुकवायचं आहे आणि त्यानंतर जाळ गाळणी घेऊन ते गाळून घ्यायचं. त्यामध्ये वरती उरलेला हा चोथा आहे आणि आपल्याला मातीसारखं पदार्थ दिसत आहे ना, ते म्हणजे कंपोस्ट खत. रासायनिक खतामुळे आपल्या गावात, आपल्या शहरात, गावात खूप कॅन्सरचे आजार होत आहे. त्यामुळे आपण हा कंपोस्ट खताचा वापर केला पाहिजे. या कंपोस्ट खताचा उपयोग आपल्याला घरात, बागेत, परसबागेतील करता येईल आणि त्यामुळे सर्व झाडं निरोगी राहतील आणि त्यापासून आपल्याला कंपोस्ट खत निर्मिती करता येईल आणि त्यामुळे शून्य कचरा व्यवस्थापन ही संकल्पना आपण राबवू. या कंपोस्ट बास्केटमुळे आपल्याला घरगुती कंपोस्ट खत तयार करता येईल आणि त्यामुळे घरगुती आपल्याला कंपोस्ट खत तयार करता येईल आणि त्यामुळे सगळ्यांचं जीवन निरोगी राहील आणि शून्य कचरा व्यवस्थापन आपण ही संकल्पना राबवू. जर ही बास्केट सर्वांच्या घरात असेल तर आपण ओल्या कचऱ्यापासून मुक्त होऊ आणि घरगुती कंपोस्ट आपल्या कचऱ्याची स्वतः आपण जबाबदारी घेतली तर आपलं गाव कचरामुक्त होईल. यासाठी कंपोस्ट बास्केट आपला कचरा आपली जबाबदारी. धन्यवाद.